नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली शिमला मिरची. तर त्यासाठी आपल्याला इथे शिमला मिरची लागणार आहे. तर इथे मी पाव किलो इतकी छोट्या आकाराची शिमला मिरची घ्यायची आहे, जेणेकरून ती बनवायलाही सोपी आणि शिजायलाही पटकन शिजते. एक छोटी वाटी बेसन घेतलेला आहे, अर्धी छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आपण जे वाटण तयार करतो भाजून कांदा खोबरं, त्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर ते वाटण घेतलेलं आहे एक छोटी वाटी. आणि इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून धने जिरेची पूड, 1 टीस्पून काळा मसाला घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि 1 टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण बेसन भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. तर आपल्याला हे बेसन कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर सर्व बेसन आपण पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. अगदी बारीक गॅसवरती आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत बेसन भाजून घेणार आहोत, जेणेकरून आपण हे बेसन मसाल्यामध्ये मिक्स करून जेव्हा शिमला मिरचीच्या आतमध्ये भरू तेव्हा ते शिजायला फारसा वेळ लागणार नाही. हे बघा, याच पद्धतीने आपण हे सर्व बेसन भाजून घेऊया. बेसन इथे आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे बेसन पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बेसन आपला भाजून तयार झालेला आहे, ते तर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण शिमला मिरची चिरून घेणार आहोत. तर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. देठाचा भाग आहे तो मी इथला काढून घेते. मध्ये इथे थोडंसं आपल्याला होल करून घ्यायचं आहे आणि आतल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला सर्व काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला सर्व आतल्या बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण सर्व शिमला मिरचीच्या आतली बी काढून घेऊया. इथे आपला सर्व शिमला मिरचीच्या आतलं बी काढून तयार झालेला आहे. पुन्हा मी आता ही धुवून घेत नाही, कारण का मी अगोदरच ही धुवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये मसाला भरून घेणार आहोत.
सर्व मसाल्यांमध्येच आपण भाजून घेतलेलं जे बेसन पीठ होतं त्यामधलं मी सुरुवातीला 2 मोठे चमचे बेसनाचं पीठ काढून घेते, म्हणजेच अर्धी वाटी इतकं बेसन मी काढून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट काढून घेऊया. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे हे वाटण सुद्धा यामध्ये काढून घेऊया. वाटणाची जर recipe तुम्हाला हवी असेल तर या अगोदर मी आपल्या चॅनलवरती दाखवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता हे बघा, हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. जर का तुम्हाला वाटण वापरायचं नसेल तर तुम्ही आलं आणि लसणाची पेस्ट देखील वापरू शकता. फक्त तुम्हाला मग यामध्ये बेसन आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा जास्तीचा वापरावा लागेल. आता आपण हा मसाला शिमला मिरचीच्या आतमध्ये भरून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला थोडा थोडा करून हाताने असा प्रेस करत पूर्ण मिरची भरेपर्यंत हा मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा, एक मिरचीमध्ये आपण मसाला भरून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरून घेऊया. सर्व मिरच्यांमध्ये आपण मसाला व्यवस्थित भरून घेतलेला आहे. जर का तुम्ही कमी मिरच्या वापरल्या तर आपण जो मसाला तयार करून घेतलेला तो तुम्हाला कमी लागू शकतो आणि जर यापेक्षा जास्त मिरच्या असतील तर तुम्हाला मसाला जास्त लागू शकतो. आता आपण हा शालो फ्राय करून घेणार आहोत. गॅसवरती पॅनमध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पद्धतीने सगळं शिमला मिरची यावरती ठेवून घ्यायच्या आहेत. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटांसाठी एका बाजूने व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, मिरची आपल्याला थोडीशी उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील याच पद्धतीने व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. तर सर्व बाजूने आपण या पद्धतीने अशा शिजवून घेऊया. सर्व मिरच्या आपण पलटून घेतलेल्या आहेत. आता पुन्हा यावरती मी झाकण ठेवून घेते आणि 2 मिनिटाची एक वाफ काढून घेते. साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, मिरच्या बऱ्यापैकी आपल्या शिजलेल्या आहेत. जेव्हा तुम्हाला घाई गडबडीची वेळ असेल ना, या पद्धतीने मिरच्या भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी फक्त पॅनवरती तेल टाकायचं आणि त्यावरती मिरच्या या पद्धतीने ठेवून छान वाफवून घ्यायच्या. तर इथे आपल्या मिरच्या शिजलेल्या आहेत. तर गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपली भरलेली शिमला मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी अगदी झटपट तयार होते, म्हणून ती तुमच्या मुलांना किंवा मिस्टरांना डब्यामध्ये देऊ शकता. ही भाजी मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेली आहे. तर आजची भाजीची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.